महापालिकेच्या सार्वजनिक आरोग्य अभियंता या पदाचा पदभार पुन्हा व्यंकटेश चौबे यांच्याकडे पूर्ण वेळेसाठी सोपवण्यात आला.
सार्वजनिक आरोग्य अभियंता विभागाकडील उपअभियंता व्यंकटेश चौबे यांनी 8 जानेवारी 2025 रोजी स्वेच्छानिवृत्तीचा विनंती अर्ज सादर केलेला असल्यानं प्रशासकीय कामकाजाच्या सोयीसाठी कार्यालयीन आदेशान्वये सार्वजनिक आरोग्य अभियंता पदाचा पदभार उपअभियंता तपन डंके यांच्याकडे सोपवण्यात आलेला होता. उपअभियंता व्यंकटेश चौबे यांनी दिलेला स्वेच्छानिवृत्ती अर्ज माघार घेत असून तो दफ्तरी दाखल करण्याबाबत विनंती केली. त्यानंतर सार्वजनिक आरोग्य अभियंता या पदाचा पदभार व्यंकटेश चौबे यांच्याकडे पूर्ण वेळेसाठी सोपवण्यात येत आहे. अभियंता तपन डंके यांनी यापूर्वी दिलेल्या विभाग वाटप आदेशाप्रमाणे कामकाज पाहायचं आहे, असं पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी आदेशात म्हटलं आहे. उपअभियंता तपन डंके यांच्याकडं 21 मे 2025 रोजी महापालिकेच्या सार्वजनिक आरोग्य अभियंता पदाची जबाबदारी सोपवण्यात आली होती. अवघ्या 21 दिवसानंतर डंके यांच्याकडं आता परिवहन, अतिक्रमण आणि मंडई कोंडवाडा तसंच लायसन्स परवाना विभाग आणि पशुवैद्यकीय विभाग, महात्मा गांधी प्राणी संग्रहालय या चार विभागांचे नियंत्रण अधिकारी म्हणून जबाबदारी देण्यात आली आहे. सार्वजनिक आरोग्य अभियंता पद डंके यांच्याकडं राहणार की नाही याबाबत चित्र स्पष्ट झालं नव्हतं. दुसरीकडं बुधवारी पालिका आयुक्तांचे आदेश नसतानाही सार्वजनिक आरोग्य अभियंता कार्यालयावर चौबे यांच्या नावाची पाटी झळकली होती. यामुळं संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं होतं. उलटसुलट चर्चेला उधाण आलं होतं. गुरुवारी महापालिका आयुक्तांनी चौबे यांच्याकडं आरोग्य अभियंता पदाचा पूर्णवेळ पदभार सोपवल्याचे आदेश काढले.